तर ह्यांनी जर काही दखल नाही घेतली तर आम्ही येत्या 2 दिवसात आत्मदहनाचा प्रयत्न करणार आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
एवढं सांगण्यात येते की माझ्यावर कुठला गुन्हा नसताना मला चौकीत आणलं, हाणलं, मारलं, लॉकअपला ठेवलं. माझ्यावर कुठला गुन्हा नव्हता, काय नव्हतं तिथं. तरी पण त्यांच्याकडे की असं काय त्यांनी घडलं की मला की आणून बसवायचा एक प्रयत्न त्यांनी केला. म्हणजे एवढे त्यांच्यावर मी दिसून येते की माझ्यावर अत्याचार करावा म्हणून मी कुठल्या जातीचा आणि ते कुठल्या जातीचा असं करून त्यांनी मला हे केलं की तपास पूर्ण झाल्यावर पण तपास पुढे जात नाही आमचा. म्हणजे किती ठिकाणी त्यांनी अडवायचा प्रयत्न केलाय.
कोणता गुन्हा दाखवला तुमच्यासाठी?
माझ्यावर कुठलाही गुन्हा नव्हता, तरी पण
हा, मग का तुम्हाला अटक का करण्यात आली? काय म्हणून अटक करण्यात आली?
त्यांनी कुणाकुणी तो सुपारी घेतली, काटल्या तर कुठल्या ह्याच्यामध्ये घेतल्या असेल, त्यांना कुणीतरी ऑफर दिली असेल, नाहीतर त्यांनी जाणून बुजून माझ्यावर अत्याचार केला असं एखादे
अटक करताना तुम्हाला पोलीस काय म्हणले की बाबा तू असं काय?
मला ये म्हणले, फक्त चौकीला ये मग बोलू म्हणले. तिथं गेल्यानंतर की मला डायरेक्ट आतमध्ये बोलवल्यानंतर बसवलं, हानमार केली मला. त्यानंतर लाताबुक्क्याने मला मारलं त्यांनी. मारल्यानंतर त्यांनी मला काहीच विचारलं नाही. म्हणजे कुठल्या का मी विचारतोय त्यांना की साहेब मला कशाला मारताय, काय आहे माझ्यावर काय नाही, तर सांगा म्हणलं मी. ते मला काय सांगायला प्रयत्न नाही, बोलत नव्हते. तू काय केला काय नाही, म्हणजे तू हे हे केलं ते केलं, मला बरंच ते धमकायला लागले कुठल्या पण ह्याच्यामध्ये. कारणच नाही माझं काय कुठल्या ह्याच्यामध्येच नव्हतं, तर मला का आणलं ते त्यांना विचारायला लागलो. ते म्हणले काय तू लय शानपणा करू नको, काय करू नको, चल गप तिकडे बस चल. मग निघले, मला हाणून मारून तिकडे बसवलं त्यांनी. बसवल्यानंतर मला सनसिटी चौकीला त्यांनी घेऊन गेले. तिथं मला कारण नसताना तिथं पण लॉकअप माग मला तिथं ठेवलं 27 तास त्यांनी. म्हणजे आणि आज पण ते तपास झालाय की मी ही झालाय ते म्हणजे निष्पन्न झालाय की मी लॉकअपला होतो, पण कुठल्या कारणानं होतो त्याचा पण आम्ही तपास मागवला माहिती अधिकारमध्ये. त्या टायमिंगचा माझ्यावर कुठलाही गुन्हा नव्हता, पण तपास झाला. आता तुमचा राहिले, आता 9 महिने व्हायला आले, पण ह्या गुन्ह्यात तुम्ही पुढे का जात नाही ही चौकशी आमची? म्हणजे आज हाय संविधान आहे का नाही आमच्यासाठी, म्हणजे असं झालंय आम्हाला. म्हणजे लवकर लवकर ह्या तपासणी आम्हाला पाहिजे, ह्यासाठीच मी मागणी करतो साहेब. लवकर मला भेट.
लाख रुपये कशासाठी मागितले?
1 लाख रुपये काय माहित मला सोडायचे ह्याच्यामुळे. माझ्यावर कुठलाही गुन्हा नव्हता, कुठलाही गुन्हा नव्हता. मी CP साहेबांना केले, CP साहेबांना केले, तिकडून त्यांनी तर सांगितलंय पुढं, पण काही गोष्टी अशा आहेत मध्ये मध्ये येतात त्या
त्यांनी तपास करायचा आदेश दिलाय, पण कुठलाही तपास होत नाही. गेले 9 महिने आलं.
होत नाही. हा.
जय भीम. मी अर्जुन ओहाळ, क्रांती मजदूर सेनेचा संस्थापक अध्यक्ष. आज मी 5 तारीख गुरुवार दिनांक 5 आंदोलन चालू केलेलं आहे. सुखदेव कोडते यांना सिंहगड पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक अभिरुची पोलीस चौकीला असतात, त्यांनी त्यांना बोलवून बेदम मारहाण करून त्यांना 27 तास लॉकअपला डांबून ठेवले. याचे कारण असे की त्यांनी त्या एका गुन्ह्यामध्ये खोटी साक्ष दिली नाही म्हणून त्यांना त्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलं. तसेच चेतन शिवरकर यांचा सर्व अर्ज सीपीला दिलेल्या सर्व तक्रारी दिलेल्या त्याचा कुठलाही अहवाल तयार असून तो पब्लिश होत नाही. या मागण्यासाठी चेतन शिवरकर यांनी वारंवार अहवालाची मागणी करून CP साहेब परिमंडळ 3 DCP यांच्याकडे व वरिष्ठ PI Sinhagad यांच्याकडे कुठलाही अहवाल त्यांना दिला जात नाही व निंबाळकर साहेब जे उपनिरीक्षक आहेत त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. तसेच सचिन गायकवाड यांची आणि निंबाळकर साहेबाची जंगम मालमत्तेची चौकशी व्हावे व चेतन शिवरकर आणि सुखदेव कोडते यांना न्याय मागण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे.
साहेबांनी काय सांगितलं का?
अजून कुठल्याही संघटनेला उत्तर दिलं नाही पोलीस प्रशासनाने. उलट आंदोलन दडपण्यासाठी काही कार्यकर्त्यांना भेटलं जातं आणि जे पत्रकार इथं बाईट घेऊन जातात त्यांना निकेतन निंबाळकर हे फोन करून सांगतात की तुम्ही ती बातमी लावू नका, तुमचं काय असेल ते व्हॉट्सअप कॉलवर बोलतात त्यांना, नाही का, आणि हे सर्व खोटं आहे, ते आरोपी आहेत, माझ्या एका गुन्ह्यात साक्षीदार आहेत. परंतु या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज CP साहेबांनी निकेतन निंबाळकर चौकशी चालू असताना पण कार्यरत आहेत आणि एक अनुसूचित जाती जमातीच्या जो सुखदेव कोलते आहेत त्यांचे अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची आम्ही मागणी केलेली आहे आणि ते पत्र अनुसूचित जाती जमातीला पण दिलेलं आहे. परंतु पोलीस प्रशासन याच्यावर अजून वरिष्ठ लेवलला कुठेही हालचाल दिसत नाही, त्यामुळे आम्ही अजून 2 दिवस वाट पाहून आमरण उपोषण सुरू करतोय.
या संदर्भामध्ये जे पुण्याचे पालकमंत्री आहेत तर आणि जे मुख्यमंत्री आहेत तर यांना तुम्ही पत्र देणार आहात का, यांना कळवणार आहात का या संदर्भात?
हो, यांनाही आम्ही पुण्याचे पालकमंत्री यांनाही कळवणार आहोत आणि मुख्यमंत्री यांची भेट घेणार आहोत मुंबईला जाऊन.
मी चेतन शिवरकर, धायरेगावचा एक सर्वसामान्य नागरिक, गावामध्ये मोठ्या प्रमाणात बांधकाम, प्लॉटिंग व्यवसाय चालू आहेत. काही प्लॉट घेण्याच्या वादातून ह्या निकेतन निंबाळकर यांनी आमच्यावरती हे खोटे गुन्हे लावले आणि एका खोट्या गुन्ह्यामध्ये मी साक्षीदार झालो नाही म्हणून त्यांनी मला दिनांक 9/5/2023 पासून ते 16/5/2023 पर्यंत वारंवार चौकीला आणून मला अमनुष्य पद्धतीने मारहाण करून माझ्याकडून 1,30,000 रुपये उकळले आणि मलाही दुसऱ्या खोट्या गुन्ह्यामध्ये त्यांनी अटक करायला लावली. तर ह्याची चौकशी झाली पाहिजे. मी अटक झाल्यानंतर माझी मिसेस ती सुद्धा मिसिंग आहे, गेल्या 5 महिन्यापासून कुठलाही तपास होत नाही आहे. आणि मिसेसच्या फोनवरती फोन आलेले आहे, निंबाळकरांचे फोन माझ्याकडे पूर्ण डिटेल्स आहेत, ह्याचा कुठलाही तपास होत नाही आहे. आणि ह्या तपास आम्ही जर मागायला तिथे चौकीला गेलो तर आम्हाला दडपण्याची किंवा भीती दाखवण्याची प्रयत्न होतात. तो तपास पुढे सरकत नाही आहे, तो तपास तयार आहे, पण निंबाळकरांना वाचवण्यासाठी ते आमच्या सिंहगड रोड पोलीस स्टेशनचे अधिकारी, PI सर्व त्यांना दाबण्यासाठी मदत करतात आहे.
बरं, ते साक्षी जे आहे कोणत्या गुन्ह्यासाठी साक्ष मागितली होती तुम्ही?
सर, त्यांनी असा एक खोटा गुन्हा तिथं दाखल केला की जाग्यावरती फिर्यादी पण नाही आहे आणि साक्षीदार पण नाही आहे, फिर्यादी पण नाही, साक्षीदार पण नाही, अशा खोट्या गुन्ह्यामध्ये मला साक्ष दे म्हणतात आहे आणि मला बसून ठेवलं. माझी कंप्लेंट त्यांनी लिहून घेतली, म्हणजे ते काहीतरी कपडे वगैरे काढून पूर्ण तपासणी करतात आणि तुला खोट्या गुन्ह्यात अडकवतो म्हणून 1,30,000 रुपये घेतले. रात्री मला 2 वाजता सोडण्यात आलं.
तुमच्याकडून?
कंटिन्यू 9 तारखेपासून 9 मे 2023 ते 16 तारखेपर्यंत मला तिथं बोलवायचं, बसून ठेवायचं, माझा टँकर व्यवसाय, धमकी द्यायची, ह्या गुन्ह्यामध्ये तू साक्ष दे आणि तुला नाही तर खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवतो. मी त्याला साक्ष नाही दिली तरी माझं त्यात नाव टाकले त्यांनी. हा प्रकार घडलाच नाही, त्यांनी त्यांना नकार दिला तरी त्यांनी मला सेटलमेंट केली. 2 लाखाची मागणी झाली आणि मी त्यांना 1,30,000 रुपये त्या दिवशी दिले त्यांना रात्री. नंतर मला सोडण्यात आलं आणि नंतर माझ्यावर 4 दिवसांनी परत खोटा गुन्हा टाकला आणि 13 महिने जेलमध्ये पाठवलं.
अच्छा, बरं.
त्याच्यानंतर 13 महिन्यामध्ये माझ्या व्यवसायाचे 2 टँकर तेही चोरी करायला लावले कुणाला तरी आणि माझी बायकोही 5 महिन्याला मिसिंग आहे.
ते मिसिंग कंप्लेंट दिली का तुम्ही?
मिसिंग कंप्लेंट 5 महिन्यापूर्वीच माझ्या आईने दिलेली आहे, त्याचा आत्तापर्यंत तपास होत नाही आहे. कोण जबाब घ्यायलाही घरापर्यंत आलं नाही आहे. काय
रुपये त्यांना का दिले? 1,30,000 रुपये का दिले?
खोट्या गुन्ह्यामध्ये तुला आतमध्ये टाकतो, 2 लाख रुपये दे, अशी मागणी त्यांची झाली.
दिले ना.
1,30,000 रुपये दिले. त्यांचं एक आमच्या गावातले काही पंटर आहेत, वसुली पंटर, ते आले, म्हणले काहीतरी द्या आणि विषय संपून टाका. 1,30,000 रुपये त्या रात्री त्यांना मी दिले. त्याच्यानंतर त्यांनी मला 2 वाजता सोडलं.
तुमचे जे मिसेस मिसिंग आहे त्याची कंप्लेंट तुम्ही केलेली आहे, पण त्याचा
मी जेलमध्ये असताना माझ्या घरच्यांनी ती त्यांच्याकडे कंप्लेंट दिलेली आहे. त्यातून काही प्रकार घडले, त्यांनाही घरच्यांनाही पैशाची मागणी केली, त्यांनी घरच्यांनाही पैशाची मागणी केली. आणि मी बाहेर आल्यानंतर विचारलं सरांना की काय काय प्रकार आहे, काय मला मदत होईल का, तर ते बोलायला तयार नाही. फोन ठेव, फोन करू नको, येऊ नको, असे उत्तर येतात. कुणाकडे आपण दाद मागणार आहे?
बरं, खोटे जे गुन्हे घडतात त्या गुन्ह्याचे जे पंच असतील, जे साक्षीदार असतात, हे अनेक वेळा हे जे अनेक वेळा म्हणजे खोटे साक्षीदार उभे केलेले आहेत असे तुमचं म्हणतात.
बरोबर आहे. आमच्या गावामध्ये निंबाळकर हा व्यावसायिक आहे, बिल्डर आहे. पुढच्या जो कोण विरोधक असेल त्याला घाबरायचं, त्याला चौकीला आणायचं आणि खोटे पंच उभे करायचे.
हा.
एकच पंच 20हून अधिक गुन्ह्यामध्ये त्या एकाच पंचाचं नाव आहे.
अच्छा,
त्या पंचांनी सुद्धा येऊन तिचा जबाब दिलेला आहे.
याच काय माहितीच्या अधिकारात काय मागवलंय का तुम्ही त्या संदर्भात?
मी प्रत्येक माहितीच्या आधारात सगळे माझ्यावरती कुठली तक्रार होती, 9 तारखेपासून तुम्ही मला 16 तारखेपर्यंत बोलावताय, पैसे घेताय, तर माझ्याकडे कुठली तक्रार आहे माझ्या नावाने, तुम्ही का मला बोलावताय, त्याची मागणी केली, पण कुठलंही त्यांच्याकडून उत्तर येत नाही.
आणि मागील गुन्ह्यातील जे पंच आहेत, एका तुम्ही असं म्हणताय की 20 गुन्ह्यांमध्ये एकच पंच आहे, त्या संदर्भात माहिती मागवली आहे का?
हो सर, मागवलेली आहे, त्यामध्ये ती सुद्धा माहिती मिळत नाही आहे.
काय सांगितलं जातं?
नाही का, तपास चालू आहे, तुम्हाला मिळून जाईल, थोडे दिवस थांबा.
माहितीच्या अधिकारात तुम्ही अर्ज दिलाय का तो?
हो, आता दिलेला आहे, आता लेटेस्ट 1-2 दिवसापूर्वी आपण दिलेला आहे माहितीच्या अधिकारामध्ये.
बर,
त्याची तपास येईल, त्यांनाही थोडा वेळ देतोय. पण जे
बरं, तुमची काय अपेक्षा आहे आता, नेमकी काय अपेक्षा आहे, काय नेमकं करायला पाहिजे?
जर माझ्यावरती 9 तारीख ते 16 तारखेपर्यंत माझ्यावर जो अन्याय झाला आहे, माझ्यावरती जी काही कंप्लेंट नव्हती तरी मला खोटं ते चौकीला आणून बसवलं, माझी मारहाण केली, ह्या भ्रष्ट अधिकाऱ्याला बडतर्फ करून अटक झाली पाहिजे
बर, आणि
आणि योग्य ते न्याय मला मिळाला पाहिजे.
बरं, तुम्ही इथं आता धरणे आंदोलन.
बसलाय तुम्ही, बसलाय इथं, तुमच्याकडे कोणी आले का चौकशीला?
हो,
तुमची दखल घेतली का?
कोणीच नाही घेतलेली अजून,
इथं कोणच नाही आलं अजून.
ती दखल कोणी घेतली नाही. म्हणूनच जिथं जाईल तिथं ह्या निंबाळकरची सेटलमेंट आहे सर. मी चौकीला गेलो तिथं बी यांची सेटलमेंट आहे. मी आमची इथल्या मेन चौकीला गेलो, सन सिटी पोलीस चौकीला, तिथंही यांची सेटलमेंट आहे. मी त्या कदम साहेबांकडे गेलो, त्यांचे तिथंही सेटलमेंट आहे. आणि आता CP ऑफिसला गेलो आहे, असं वाटतं की तिथंही सेटलमेंट आहे, पण मला योग्य ते न्याय मिळावा.
आता आंदोलन करताय तुम्ही, आंदोलन करून देखील कोणी तुमच्याकडे लक्ष देत नाहीये, त्याच्या पुढची काय भूमिका असेल?
सर असंही आता त्यांनी मेल्यावरती मारत राहिलेत, आपल्याकडे अटक करून सुद्धा दुसरे गुन्हे टाकत राहिलेत, मला संपवायचा प्रयत्न करत राहिलेत. असंही संपलोय तर ह्यांनी जर काही दखल नाही घेतली तर आम्ही येत्या 2 दिवसात आत्मदानाचा प्रयत्न करणार आहे.